काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गावागावात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासन तसेच पोलीस पाटलांमध्ये अकोलेत समन्वय बैठक पार पडली. खेडेगावात कोणत्या ना कोणत्या कारणावरून छोटे मोठे वाद होत असतात. त्या वादांचं रूपांतर भांडणात होत असतं, तर कधी कौटुंबिक आणि कधी शेताच्या बांधावरून, तर कधी जमिनीच्या वादातून, किरकोळ कारणातूनही वाद होतात. यासाठी खेडेगावात कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस पाटील आपल्या स्तरावर काम करतात. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी या बैठकीत मोलाचं मार्गदर्शन केलंय. अकोले पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक मोहन बोरसे आणि तालुक्यातील सत्तेचाळीस गावाचे पोलीस पाटील यांची बैठक झाली. गावातील घटनेची माहिती पोलीस प्रशासनाबरोबरच महसूल, कृषी विभाग यांना वेळोवेळी देत असल्याचं वाशेरे गावचे पोलीस पाटील सतीश वाघचौरे यांनी सांगितलं. सत्याऐंशी गावांपैकी तब्बल सत्तेचाळीस गावातील पोलीस पाटलांची पदं रिक्त आहेत. येत्या कालावधीत शासन, जिल्हाधिकारी, प्रांताधिकाऱ्यांमार्फत ही पदं भरली जातील असंही सांगितलं गेलंय.
मासिक मीटिंगसाठी, पोलीस पाटलांच्या मासिक मीटिंगसाठी आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रमोदजी बोरसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची जी मासिक मीटिंग होत आहे त्या संदर्भात साहेबांनी योग्य असं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. गावामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस पाटलांनी काय काय काळजी घ्यावी या संदर्भात साहेबांनी अत्यंत चांगलं असं मार्गदर्शन आम्हाला केलं. आम्ही देखील प्रत्येक गावामध्ये लक्ष ठेवून आहोत. कुठल्या वेगवेगळ्या घटना, काही माहिती आम्ही पोलीस स्टेशनला वेळोवेळी आणि महसूल विभागाला देत असतो. सध्या पीक पाहणीचा विषय होता, तो सुद्धा आम्ही अत्यंत मदत करून कृषी विभागाला, महसूल विभागाला आणि पोलीस स्टेशनला अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य सर्व पोलीस पाटील करत असतात. आजची मीटिंग खरं म्हणजे ज्या अकोले तालुक्यामध्ये प्रचंड पोलीस पाटलांच्या गावांमध्ये जागा रिकाम्या आहेत त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आमच्या सौभाग्यवती खताळ मॅडम यांनी मीटिंग आयोजित केली होती. त्यांनाही त्या संदर्भातले पेपर्स आणि कागदपत्र द्यायचे असल्यानं आमच्या शेजारच्या गावामध्ये, उदाहरणार्थ आमच्या शेजारी असलेलं परखतपूर गाव आहे, बरीच गावं जवळजवळ सत्तेचाळीस जागा पोलीस पाटलांच्या रिकाम्या आहेत. त्या संदर्भात देखील एकूण सत्याऐंशी पैकी सत्तेचाळीस पोलीस पाटलांची पदं रिक्त असल्यानं ती सर्व माहिती आम्ही आज पोलीस स्टेशनला सादर केली आहे. लवकरच शासन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आणि उपा विभागीय अधिकारी प्रांत अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या लवकरच भरल्या जातील आणि त्यामुळं आमच्या पोलीस पाटलांकडे ज्यांचा शेजारच्या गावांचा चार्ज आहे तो आम्हाला तेवढं कार्य करण्यास जास्त वेळ मिळेल, तो चार्ज कमी होईल. त्यामुळं शासनाने देखील लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती आम्ही सर्व पोलीस पाटील आम्ही करत आहोत. आज या मीटिंगच्या निमित्तानं साहेबांनी अत्यंत उपयुक्त अशी माहिती दिली. साहेबांचं, सर्व पोलीस पाटलांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
यावेळी नारायण डोंगरे, विकास गोडसे, गोपीनाथ ढगे, सतीश वाघचौरे, संदीप वाडेकर, गोरक्ष शिंदे, सविता गायकर, मंगल पवार, प्रणाली धुमाळ यांसह सत्तेचाळीस गावातील पोलीस पाटील या बैठकीला हजर होते. तालुक्यातील गावागावांमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासन आणि पोलीस पाटलांमध्ये समन्वय राहावा यासाठी अकोले पोलीस ठाण्यात या बैठकीचं आयोजन केलं गेलं. Bharat Reghate, C news Marathi, Akole. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.